मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, आज भव्य असं खटावकरांचा 9-12 हे ओपन मैदान मित्रांनो पार पडलेलं आहे. सुंदर अशा पद्धतीचं आयोजन नियोजन होतं आणि सुंदर अशा पद्धतीचे मैदान मित्रांनो पार झालं आहे. आणि जवळपास आज मित्रांनो 2 ते 3 ठिकाणी मैदान होते. 2 ओपन, एक आदत दुसरं मैदान होतं. त्या ठिकाणी आपल्याला माहीत असेल जवळपास सगळे नंदी पळाले. फक्त आपला सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी bakasur हा आपल्याला आजच्या मैदानात पळताना दिसला नव्हता. bakasurच्या आज दावणीचा नवीन हिरा म्हणजे महाराज आणि कंदूरचा राजा ही गाडी देखील पळताना दिसली, गुलालाची मानकरी झाली मित्रांनो. त्याचबरोबर आता आपला सर्वांचा आवडता bakasur पुढील कोणत्या मैदानात पळणार आहे याची आतुरता प्रत्येक bakasur प्रेमींना लागलेली असते आणि आपण तुम्हाला माहीत असेल वरचेवर अपडेट देत असतो. त्याच पद्धतीचे आणखी एक अपडेट bakasurबद्दल मित्रांनो मिळाले आहे. म्हणजे आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी bakasur उद्या 10 तारखेला मग उद्याच्या मैदानामध्ये मित्रांनो 100% आपल्याला पळताना दिसणार आहे. तर बरेच जण परत मेसेज वगैरे करतात की 10 तारीख म्हणजे उद्या नक्की कोणतं मैदान आहे. तर मित्रांनो उद्या देखील 10 तारखेला 2 मैदान आहेत. एक मैदान म्हणजे भव्य दिव्य bailgada sharyat आदत बैल दुसरा बैल मैदान बुधवार दिनांक 10 डिसेंबर रोजी बाळूमामा फाटी वाळवा सांगली या ठिकाणी एक पर्व पहिले आहे मित्रांनो. रेणुका माता यात्रेनिमित्त हे आदत बैल दुसरा बैल मैदान घेण्यात आलेलं आहे. उद्या 10 डिसेंबर रोजी 1 लाख रुपये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मित्रांनो या मैदानाचं असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो सालाबादाप्रमाणे दत्त जयंतीनिमित्त भव्य bailgada sharyat महाराष्ट्र चॅम्पियन 2025 एक दुसरा एक बैल हे एक मित्रांनो उद्या 10 डिसेंबर रोजी मैदान होणार आहे. ते म्हणजे MIDC मैदान कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी हे महाराष्ट्र चॅम्पियन हे मैदान मित्रांनो एक दुसरा आणि एक बैल उद्याच्याला होणार आहे. त्याचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 80,888. असे 2 मैदानं मित्रांनो उद्या 10 तारखेला आहेत. तर आपण आवडता bakasur कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो मला मिळालेल्या माहितीनुसार किंवा माझ्या अंदाजानुसार तरी उद्या होणाऱ्या कोरेगाव MIDC येथील आदत कोरेगाव MIDC येथील महाराष्ट्र चॅम्पियन या मैदानामध्येच आपल्याला आपला सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी मित्रांनो bakasur पळताना नक्कीच दिसेल. त्याच्यामध्ये काय बदल जरी झाला तरी आपल्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत मित्रांनो त्याचे अपडेट पोहोचवली जाईल. मैदानाचे लाईव्ह लॉट वगैरे जरी निघाले तर bakasurचा गट क्रमांक वगैरे कोणत्या गटामध्ये कळेल याची देखील अपडेट तुमच्यापर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचूया मित्रांनो. तर अशी bakasurबद्दल अपडेट होती मित्रांनो. अपडेट आवडली असेल तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओ नवीन अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत राहतो. धन्यवाद.